हा बघा हा फोटो बघा किती, किती गोड दिसतो हो ना अरे फोटो नाही व्हिडिओ दाखव चिको व्हिडिओ काय गोधळ काय लावलाय चला चला आवरा तुम्ही पहिल्यांदा सुनबाईला घेऊन यायचो हो तुम्ही चिकूचा व्हिडिओ बघितलात का बघा हॅलो हे तुम्ही दोघी बघितलेत की नाही चिकूचा व्हिडिओ बघा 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 हो हो बघतो त्याच्या आईवरच गेला असणार तो हो डायरे यश हो ना मी बघितलंय बहिणींना नाही उदयवर पण गेलाय म्हणा हो ना हो हो अगं तू पाहिलेस की नाही आई? हा आपला चिकू माझा उदय कुठे येताना ये आमचा ऍक्सिडेंट झाला आणि ते तू माझ्या उदयदा नाहीये कोण तू अठ्ठावीस एप्रिल पासून दररोज रात्री आठ वाजता स्टार वर